हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. चहा वगैरे झाली का तुमची? तर माझी आता ग्रीन टी झाली आहे आणि मी तुम्हाला दाखवत आहे की मी त्या व्हिडिओमध्ये कालच्या म्हटले की रिपोर्ट्सबद्दल बोलले आणि दाखवलं नाही, विसरून गेले. तर हे बघा, इथे दिसले स्वामी आणि त्यांचं नावानेच आहे ते हॉस्पिटल, स्वामी समर्थ. बघितलं तर हे आहे रिपोर्ट्स, पण रिपोर्ट्स ह्याच्यातून काढून फाईलला लावलं आणि त्याच्यातसुद्धा स्वामी दिसत आहेत, फोटो आहे त्याच्यात, पण कसं आहे एकदम ब्लरमध्ये आहे, तुम्हाला नक्कीच दिसेल. मी आहेत इथे, इथे स्वामी आहेत असं थोडं अंधकमध्ये दिसतोय. हे बघा, बॅकने बघा वाटलंस तर. ह्या फाईलला लावलेले हे रिपोर्ट्स आहेत आणि मी तुम्हाला काल म्हटले की मी रिपोर्ट्स दाखवते ह्याच्याबद्दल की हे स्वामींच्या कृपेमुळे माझे रिपोर्ट्स नॉर्मल आले आणि मी तुम्हाला रिपोर्ट्स दाखवते की ते हॉस्पिटल स्वामींचं नाव होतं त्या हॉस्पिटलला असं म्हटले मी. तर ते हे बघा, तुम्हाला इथं ब्लर का दिसते यार, दिसते उलट दिसत असेल तुम्हाला, परंतु स्वामी एकदम राईट दिसतात बघा. तर हे रिपोर्ट्स आहेत आणि मी जे बोलते तेच खरं असतं तेच बोलते मी, कारण जर समोरून कुणी आपल्याला हे केलं ना तर आपल्याकडे त्याचा पुरावा असला पाहिजे. तर मी आता आल्याच्यानंतर केस वगैरे सोडून आवरले आणि तुमच्याशी बोलतीये. तर कपडे वगैरे चेंज केले. मला जायचं होतं एका ठिकाणी, परंतु वातावरण खूप खराब झाले, पाऊस असा आभाळ वगैरे खूप आले आणि हवा सुटली. म्हटलं जाऊ दे, नको, पाणी वगैरे येणार आहे आज, त्यामुळे मग नाहीच हे केलं. तर मला बऱ्याच संदर्भात बोलायचं आहे तुमच्याशी, बऱ्याच म्हणजे की एकच मिनिट. तर मला ह्या विषयावरती बोलायचं आहे की जशी मी परेशान आहे ना, ज्या परिस्थितीमधून मी जात आहे, तशी एक व्यक्ती यूट्यूबर आहे, आणखी फेमस यूट्यूबर आहे आणि खूप जास्ती फेमस आहे आणि तिला पण दोन मुली आहेत आणि मुलींमुळं ती रडतीये.
तिनं एवढ्या ह्याच्यातून कष्ट करते, मेहनत करते आणि मुली तिच्यासोबत ठेवल्यात, परंतु मुली तिला समजून घेत नाही आहेत. फ्रेंड्स, आपण म्हणतो ना मुली पाहिजेत, मुली असाव्यात, परंतु तिच्या मुली तिला समजून घेत नाही आहेत. आणि मी चांगल्या पद्धतीनं समजू शकते की तिच्यावर काय बीतत असेल, तिला काय वाटत असेल, तिला किती त्रास होत असेल, हे मी चांगल्या पद्धतीनं समजू शकते. का? कारण मी पण त्या परिस्थितीमधून चालली आहे, बरोबर की नाही? तर ती अक्षरशः इतकी रडतीये आणि त्या मुली इतक्या उद्धंटपणे बोलत होत्या, मी स्वतः ऐकले. तिनं व्हिडिओ शूट केला आहे आणि व्हिडिओ शूट करणं, मुलांच्या चुकी दाखवणं हे काय गैर नाही आहे, कारण चुकीचं नाही आहे. मुलांना आई चुकीचं ठरवते असं नाही आहे. आजकालचे मुलं किती बेशरम झालेले आहेत आणि किती निर्दयपणाने बोलतात. तिनं म्हणजे ती मुलगी तिला असं का बोलत होते? मोठ्या आहेत मुली, असं पण नाही आहे की खूप छोट्या आहेत. तर म्हणजे त्यांची फ्रेंड्स ट्रिप चाललेली होती आणि ट्रिप चाललेली असताना कुठंतरी स्टोरला आणि तिला जाऊ नाही दिलं. आता आईची माया कशी असते तुम्हाला माहिती आहे, भीती वाटते. आणि ज्या महिला अशा सिंगल मदर असतात ना, त्यांना जास्ती भीती वाटते. का वाटते? तर त्यांनी असं खूप ह्याच्याने मुलांना सांभाळायला असतं, खूप मेहनती करून, खूप कष्ट करून, खूप जीव लावून, खूप हे करून त्यांनी त्या मुलांना सांभाळायला असतं. त्यामुळे त्यांचा ते मुलांवरती जास्ती जीव असतो आणि त्यांना असं सतत वाटत असतं की यार बाहेर गेल्यावर काय होईल, माझ्या लेकरांना काय व्हायला नको, माझ्या लेकरांना काय व्हायला नको. आणि प्रत्येक आईबापाला वाटतं बरं का, परंतु अशा महिलांना थोडं जास्तीचं वाटतं, कारण त्यांनी सगळ्यांपासून हिसकून ते मुलं घेतलेले असतात आणि ते मुलांना जीवापाड सांभाळलेलं असतं आणि ते सगळं प्रेम एकटीनं दिलेलं असतं, त्यामुळे थोडं प्रेम जास्ती असतं. तर ॲक्च्युली त्या मुली जाऊ नाही दिलं म्हणून मी पसंत नाही करत आहे तुला, मी तुझ्यावर प्रेम नाही करत आहे, आईला बोलण्याची भाषा लेकरांची, आणि बोलतात बरं, कारण माझे पण बोलतात, तर बोलण्याची भाषा, मी तुला पसंत नाही करत, मी तुझ्यावर प्रेम नाही करत, तरी पण ती आई निर्लज्जसारखं म्हणते, नाही मला माहिती आहे तू माझ्यावर किती प्रेम करती, तू चिडली आहे म्हणून बोलतीये, तरी पण ती उद्धंटपणाने परत परत रिटर्न बोलते, नाही तुझा गैरसमज आहे, मी तुला प्रेम नाही करत आहे, मी तुला पसंत नाही करत आहे, तू मला फिरायला नाही जाऊ दिलं, तू तुझ्या आईचं ऐकते आणि आम्हाला जाऊ देत नाही. म्हणजे तिची आई पण तिला म्हणली की नको मुलींना जायला द्यायला, सेफ्टी नाही आहे वगैरे असं म्हणली. आणि आहेच की हो, मुली कुठं सेफ आहेत सांगा तुम्ही. आणि जास्ती करून मुलींसाठी आईला जास्ती भीती असतेच की, टेन्शन असतंच की. माझी मुलगी फक्त 3 महिने एकटी बाहेर राहिली होती हॉस्टेलला, तर माझे काय हालत झाली होती हे मला माहिती. त्यामुळे मी तिचं समजू शकते ना की मुली आहेत दोन्हीच्या दोन्ही आणि त्या बाहेर जायच्या मित्रांसोबत म्हटल्यानंतर कसं होणार, बरोबर की नाही? तर एवढं तरी समजायला पाहिजे की मुलींना, ती मुलगी अक्षरशः आई तशी म्हणते ही करते, तिला कंट्रोल नाही झालं, शेवट तिनं व्हिडिओ बंद केला, मुलींना सोडलं घरी आणून आणि ती बाहेर गाडीत बसून रडत होती. तिनं व्हिडिओ शूट केलाय तसा आणि ती बघितलाय मी, रडत होती अक्षरशः, इतकी माझ्यासारखीच ती खूप हालत बेकार, म्हणजे ती इतकी असं वाटत असेल तिला सुद्धा की मी कुणाला तरी कवटाळून रडू, पण तिच्याकडे आई ही वडील आहेत, तिनं त्यांना कवटाळून रडावं ना. आमच्यासारख्यांचं कसं आहे की आमच्याकडे नाहीच आहेत आई वडील, तर आम्ही कुणाकडे रडणार, बरोबर की नाही? परंतु तिच्याकडे आई वडील आहेत, तर तिनं तिच्या आई वडिलांना कवटाळून रडायला पाहिजे. एकटी टेन्शन घेऊन एकटी रडून काही होणार आहे का? मुली अक्षरशः तिला अशा बोलल्याच्या नंतर कुणाचं नाही हो, कोण नाही रडणार सांगा तुम्ही. आणि मला पण आश्चर्य वाटलं ते व्हिडिओ बघून की खरंच किती निर्दय आहेत. आपण म्हणतो मुली पाहिजेत, जीवाभावाला मुली असतात, पण नाही, काही काही मुली खूप कठोर असतात, खूप. तर हे पण मला तुमच्याशी शेअर करायचं होतं की असं असतं. आणि मी काल शॉपिंगला गेले होते, मला तुम्हाला थोडीशी शॉपिंग पण दाखवायची, तर व्हिडिओवर कंटिन्यू बनवून राहा, पुढे शॉपिंग दाखवते मी. माझं बोलून झाले की मी पुढे शॉपिंग दाखवते. तर इथं कालच्या व्हिडिओला कमेंट्स आलेले आहेत बऱ्याच की नाही आहे, कमेंट छानच आहेत, ज्यांनी बी केल्यात त्यांचं त्याच्यातून प्रेम दिसतं, त्यांच्यातून त्यांची काळजी दिसते मला. आणि उज्ज्वलाताई, तुम्ही जी कमेंट्स केली होती मला गोळ्या वगैरे की हे तब्येतीची काळजी घे, तर हो मी नक्कीच घेत आहे, तुम्ही काळजी नका करू. परंतु मी तुमच्या कमेंट्स प्रत्येक म्हणजे कधी कधी मी कुठल्या चॅनलला बघत असेल तिथं तुमची कमेंट्स असते ना, कधीही तुमची कमेंट्स अशी कुणाला हर्ट करायला अशी नसते हो, खूप छान कमेंट्स करता तुम्ही आणि चांगली कमेंट्स असते तुमची, तर खरंच thank you. कारण तुम्ही तुमच्यासारखे लोक असायला पाहिजेत हो, खरंच असायला पाहिजे. आणि माझे बी जेवढे बी आता आहेत माझे चॅनलवरती, म्हणजे खूप सारे येत नाही आहेत, पण जेवढे बी असतात तेवढे खूप चांगली कमेंट्स करतात, खूप सपोर्ट करतात, खूप समजून घेतात. आणि मला आता ह्या विषयावरती पण बोलायचं आहे. मी एकाचं चॅनल बघितलं, 5 लाख सबस्क्रायबर आहेत.
व्ह्यूज येतात 10-15 हजार, लाईक येतात 500 ते 1000पर्यंत. लोक सबस्क्राईब कशाला करतात? काही लोक फक्त बघायला येतात, बरोबर की नाही? काय चाललंय काय नाही कोणाच्या आयुष्यात. काही लोक फक्त कमेंट्स करायला येतात, कमेंट्स करून जातात. काही लोक फक्त काहीच करत नाही, नुसतं बघून जातात. काही लोक फक्त लाईक करतात, व्हिडिओसुद्धा बघत नाहीत, असंच जातात. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश हे आहे की तुम्ही सबस्क्राईब नुसतं बघण्यासाठी करून ठेवता लोकांना, बरोबर की नाही? त्या लेडीजला 5 लाख तिचे आत्ताच कंप्लीट झालेत. हां, आणि व्हिडिओ छान असतात बरं का, म्हणजे असे काही हे नसतात, नॉर्मल जसे माझे व्हिडिओ आहेत तसे असतात. माझ्या ह्याच्यामध्ये तरी फॅमिलीचं थोडंफार टेन्शन असतं, तसं तिचे तसे काही नसतात. कदाचित तिच्या लाईफमध्ये ठीक असेल सगळं, ओके. परंतु जर 5 लाख सबस्क्रायबर आहेत आणि व्ह्यूज फक्त 10 ते 15 हजार येतात आणि लाईक्स फक्त 500 ते 1000 येतात, म्हणजे किती अवघड आहे. आणि ज्या ठिकाणी काहीच नसतं, ज्या ठिकाणी काहीच नसतं त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघ, फक्त अश्लीलता असते ना त्या ठिकाणी 15-15 हजार नुसत्या लाईक असतात आणि मिलियनवरती व्ह्यूज असतात आणि त्यांचे सबस्क्रायबर किती असतात. सांगण्याचा उद्देश ज्याला समजायचा त्याला समजलं असेल की म्हणजे काही लोकांना फक्त दुसऱ्यांना येऊन घाण कमेंट करून त्याची मानसिकता ढासळवण्यात इंटरेस्ट असतो. काही लोकांना फक्त येऊन तमाशा बघण्यात इंटरेस्ट असतो, जे येऊन नुसतं बघतात, काहीच करत, बरोबर. काही लोकांना त्याचं दुःख बघवत नसतं, तो कमेंट्स करून जातो. काही लोकांना असं वाटतं की चल यार हिला सपोर्ट करू आपण, हां, तर लाईक बी करतात आणि कमेंट्स बी करतात. असे पण काही लोक असतात. तर चला, खूप छान पद्धतीनं काही काही लोक हे करतात. मला आश्चर्य वाटतं किती शातीर लोक आहेत. एखादा जर व्यक्ती पुढं जात आहे त्याचं खच्चीकरण कसं करायचं, त्याला पुढं जाऊ द्यायचं नाही. एकतर आपण स्वतः पण काही करायचं नाही आणि एखादा त्याच्या मेहनतीनं पुढं जात असेल तर त्याला पुढं पण जाऊ देत नाही. किती किती म्हणजे असे चॅनल आहेत जे एकदम नॉर्मल व्हिडिओ असतात आणि संध्याकाळी तुम्ही बघा UP Bihari तुम्हाला सांगते इतके थर्ड क्लास लाईव्ह घेतात. आता तुम्ही म्हणत असाल तुम्ही कशाला जातात, बिलकुल नाही, जात नाही. जेव्हा आपण असं हे करत जातो ना व्हिडिओ बघण्यासाठी, त्या त्या वेळेला लाईव्ह येतात बघा तुम्ही आपोआप समोर.
इतका नीचपणा, नवरे असतात सोबत, नवरेसुद्धा नीचपणा करतात लाईव्हवरती. हे स्वतःच्या बायका पैसे कमवण्यासाठी व्यवसायसुद्धा करायला लावतात हे नीच लोक. आणि ह्यांच्या चॅनलला बघा किती व्ह्यूज असतात, किती लाईक्स असतात, किती कमेंट्स असतात आणि ते पण छान, आणखी अश्लीलता नाही, घाण नाही. आणि इथे ज्यांचे ज्यांचे चांगले चॅनल आहेत, काहीतरी करतात, त्यांना लोक टॉर्चर करतात आणि त्यांना लोक घाण कमेंट्स करतात. अरे सुधरा, खरोखर सुधरा. समाज कुठं गेलाय, तुम्ही अजून कुठं आहे? लोकांना घाण बोलण्यामध्ये तुम्हाला झोप कशी येत असेल? ज्या लोकांना तुम्ही घाण कमेंट्स करता, टॉर्चर करता, कमेंट्स करून मानसिकता ढासळवता त्याची, त्यावेळेला तुम्हाला झोप कशी येत असेल? दुसऱ्यांना त्रास देऊन इतके समाधानी तुम्ही कसे असाल आणि इतके निर्लज्ज आणि निर्दयी तुम्ही कसे असू शकतात की दुसऱ्यांना घाण कमेंट करून तुम्हाला शांततेची झोप येते? पण ती फार काळासाठी नसते, लक्षात घ्या. कारण पापाचा घडा भरला ना, काही काही नीच असे आहेत, पापाचा घडा भरला तर ती साईडला करून ड्रम लावतील, असे पण काही नीच आहेत आणि असतात बरं का. तर फक्त त्याच लोकांना बोलते मी जे घाण कमेंट्स करतात. आणि मी माझ्याकडे तसे लोक नाही आहेत, कधीतरी कुणीतरी असं येऊन घाण करतं आणि मी त्यांना सोडत पण नाही उत्तर दिल्याशिवाय, ते पण सांगते. परंतु काही ठिकाणी बघितल्यानंतर आपल्याला पण वाटतं ना की यार कसल्या घाण कमेंट्स करतात लोक, लिमिट सोडून नाही कराव्यात ना, बरोबर की नाही? कारण आपल्याला पण घरी आई बहिणी असतात, आपल्या पण घरी आई बहिणीला जर असं कोणी बोललं तर आपल्याला किती राग येतो, मनस्ताप होतो, बरोबर की नाही? आणि तीच आपण दुसऱ्याच्या आई बहिणीला बोलताना आपली आई बहीण नजरेसमोर येत नाही का? यायला पाहिजे, नाहीतर तुम्ही माणूस नाही आहात. मग तुम्ही जर दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःखी होत नाही ना, तर तुम्ही माणूस नाही आहात. अरे एक वेळा तो रावणसुद्धा परवडला, कारण त्यानं एकाच स्त्रीवरती वाईट नजर घालवली होती आणि एका स्त्रीवरती ती तिच्या इच्छेविरुद्ध तिला हात नव्हता लावला रावणाने, पण तो तरी पण रावण बदनाम आहे का, तर त्यानं दुसऱ्याची बायको पळवली होती. परंतु एक लक्षात घ्या, त्याच्यासारखा शक्तिशाली आणि संयमी कुणी नाही पण, कारण त्यानं जरी दुसऱ्याची बायको पळवली तरीसुद्धा तिच्या इच्छेविरुद्ध तिला बोटसुद्धा लावू शकला नाही. आणि आजकाल स्वतःचे नवरेच बायकोच्या इच्छेविरुद्ध तिला त्रास देतात. तर असो, ज्याचं कर्म त्याच्यासोबत. आणि आता इथं मला पण बरेच जण म्हणणार आहेत, तू तुझे कर्म बघ, तू तुझं तुझं बघ, तुझ्या ताटात किती वाढून ठेवलं आहे, याव ठेवलं आहे, त्याव ठेवलं. हो, माहिती आहे मला, माझ्या ताटात खूप वाढून ठेवलेलं आहे. परंतु मी कधी माझ्या ताटातलं सोडून दुसऱ्याचं खायला जाते? मला माझंच संपत नाही आहे. परंतु मी कुठंतरी चुकीचं वाचलं, चुकीचं बघितलं की मग मी बोलते त्याच्यावरती आणि तो माझा अधिकार आहे, कारण इथं लोकशाही आहे, दंडशाही हुकुमशाही नाही आहे. त्यामुळं लोकशाहीमध्ये बोलायचा अधिकार आहे मला, माझं मत मांडायचा अधिकार आहे मला की तुम्ही चुकीचं करताय, बरोबर की नाही? आणि कोणी कोणाला जबरदस्ती करत नाही, ज्याची त्याची मर्जी राहिली. परंतु तुम्ही जिथं चांगलं आहे ते बघा ना, म्हणजे तुमच्या नजरेला पण काय आवडतं वाईट. आणि एखाद्या चांगल्या चॅनलनी थोडंसं काहीतरी करू द्या ना, त्यांना लगेच तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, तुम्हाला शोभतं का, तुम्हाला हे होतं का, तुम्हाला ते होतं का? तुम्हाला कमेंट्स करताना शोभतं का? तुम्हाला शोभतं? मूर्खपणाचा पण कळस एवढा नाही करावा माणसाने. हां, तुम्हाला पण काही काही गोष्टी शोभत नाही, पण तुम्ही करता ना. मग काही एखाद्या वेळेला एखादी गोष्ट त्या माणसानं टाइमपास म्हणून केली, कॉमेडी म्हणून केली, तर थोडं समजून घ्या ना की त्यांनी बाबा त्याच्या मागचा त्याचा उद्देश काय घाण होता का? जिथं घाण आहे तिथं जाऊन बघा ना. नको नको होतं रात्रीचं यूट्यूब खोलायला. आणि मी तर यूट्यूब रात्रीचं बघतच नाही आहे. मी फक्त माझा व्हिडिओ अपलोड करून देते आणि झोपून जाते. कारण ना रात्रीचं यूट्यूब खोलायचं म्हटलं की सगळ्या फक्त असले घाणच दिसणार आहे तुम्हाला, आणि ते पण लाईव्हवरती. तिथं जाऊन रिपोर्ट्स मारायला पाहिजे, तिथं जाऊन डिसलाईक मारायला पाहिजे. तर तिथं जाऊन लोक काय करतात, सुपर चॅट, लाईक कीजिए, ये कीजिए, वो कीजिए, आणि इकडं बसतात. तर लय बोला वाटतं, पण माझ्या चॅनलवरती चांगले लोक आहेत, असे घाण नाही आहेत. असं वाटतं एखादा रोस्टिंग चॅनल काढावा आणि हे UP बिहारींना रोस्ट करावं खरोखर. पण असं वाटतं की यार मी आधीच परेशान आहे, त्यांना रोस्ट करण्यामध्ये कुठं परेशान हो, बरोबर की नाही? मग आपल्या स्वतःचे धुणे धुवायचे सोडून दुसऱ्याचे धुणे धुवत बसण्यात मला इंटरेस्ट पण नाही आहे आणि मी कधी केलेलं नाही आहे. मला जे जमतं तेच मी करते, हे पण सांगते. रोस्ट करणं माझ्यासाठी काही अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. परंतु मग कसं आहे माहिती आहे का, मला पण असं वाटतं की यार ती पण महिला आहे, परंतु तिनं तिच्या इज्जतीत मान मर्यादित राहिलं पाहिजे. प्रत्येक महिलांनी मग इज्जतीत मान मर्यादित म्हणजे काय, अश्लील चाळे न करणे. बाकी तुम्ही कपडे छान छान घाला, फॅन्सी घाला, शॉर्ट घाला, कसेही घाला, परंतु तुमची नजरेत इज्जत आणि मान सन्मान दिसला पाहिजे. तुमच्या वागण्यामधून मान सन्मान दिसला पाहिजे, ना की तुम्ही असं काही कराल, म्हणजे असं काही घालाल आणि एकदम अश्लीलता कराल, एकदम थर्ड क्लास कराल. कारण इथं छोटे छोटे मुलं यूट्यूब बघतात.
तुमचे हे असलेले चाळे बघून त्या मुलांवरती परिणाम काय होणार आहे? तर जे जे रोस्टिंगवाले चॅनल आहेत त्यांना हे चॅनल दिसत नाही आहेत का? मला हे विचारायचं आहे. हे जी रात्रीचे लाईव्ह घेतात ना घाणेरड्या पद्धतीनं, ह्यांचे तुम्हाला लाईव्ह, ह्यांना रोस्ट तुम्हाला करता येत नाही का? तुम्ही चांगल्या लोकांना रोस्ट करता, चांगल्या लोकांचं जगणं मुश्किल करता. हे पण चॅनलला जरा लक्ष द्या तुम्ही, बरोबर की नाही? तर चला आता मी तुम्हाला कपडे दाखवते शॉपिंग केलेले. तर मला कसे वाटतात तुम्ही सांगा की कसे आहेत, तुम्हाला आवडले का? तर हे बघा, दिसते का तुम्हाला? टी शर्ट आहे. असं आहे. तर हा जो टी शर्ट आहे हा ह्याला काय म्हणतात, over size fit, over size fit म्हणतात त्याला. आणि हा खूप मोठा आहे, लाईट कलर आहे. आणि आता ह्याची फॅशन निघालेली आहे म्हणून मी एक आणला आहे की चला घरातच घालायचे असतात मला. आणि हे मी ऑफिसला जाण्यासाठी पण यूज करते ना, असे जे फिटमध्ये असतात. हे बघा, हा आणला आहे ब्लॅकमधला, दिसला. हां, झुडिओमधून आणले बरं का मी. एकतर रिलायन्स, झुडिओ अशाचमधून टी शर्ट वगैरे घेत असते. मला टी शर्टचीच जास्ती गरज पडते, कारण मी घरी तीच यूज करते आणि मी ऑफिसला जाताना पण माझे, परंतु माझे घरचे वेगळे असतात. जेव्हा ऑफिसचे वापरून वापरून डल होतात ना, ते मी घरी वापरते आणि मग नवीन आणलेले ऑफिसला वापरते, असं करते. तर आता हे मला हे बघा, हा एक कलर आणला, कसा आहे. हा बेबी पिंक, बेबी पिंक. तर हे असे 4 टी शर्ट आणले आणि 2 हे आहेत, दाखवू नाही शकत बरं का, कारण ते इथं जेंट्स पण बघतात. तर हे बघा, 400 रुपयाला एक आहे. तर मी काय आणले, जॉकीच्या आहेत 750 ते 1000पर्यंत एक बसते जॉकीची. हां, तर मी तुम्हाला जास्ती दाखवणार नाही आहे, तुम्हाला ह्याच्यावरून समजेन प्रत्येक महिलाला की काय आहे, बरोबर की नाही? कारण पुरुष पण बघतात इथं, त्यामुळे नाही दाखवायचे. तर ह्या मी 2 आणलेल्या आहेत.
400-400 रुपयाला बसल्या झुडिओमध्ये. आणि ह्याच मला जॉकीच्या घ्यायच्या होत्या, कारण मी जॉकीच्या यूज करते, माझ्या पहिल्या जॉकीच्याच आहेत. परंतु जॉकीच्या बघा मला मागच्या वर्षी ऑफरमध्ये भेटल्या होत्या, काहीतरी त्याला ऑफर चालू होती त्यावेळेला, आणि ऑफरमध्ये मला ते 550 550ला बसल्या होत्या, म्हणजे 1100मध्ये दोन बसल्या होत्या. परंतु ह्या वेळेला मी गेली जॉकीमध्ये आणि साईज वगैरे बघितली, कलर बघितले, प्राईज विचारल्या तर लगेच एक 750 आणि एक काहीतरी 1000 रुपये अशी प्राईज होती. मग मला ते 1700 1750ला पडले असते दोन, तर मग मी ती घेतल्या नाही आहेत बरं का. म्हटलं बघू, जर मला तेच सेम रेट मला झुडिओमध्ये जर भेटला तर म्हटलं मग मी नक्कीच जॉकीच्या घेईल, कारण जॉकीची क्वालिटी एक नंबर आहे. वर्षभर कुठलंही हुक तुटत नाही, <coughs> कुठलंही काही होत नाही, कारण खूप मस्त निघतात जॉकीच्या. आणि मी तेच यूज करते, मी इनर वगैरे सगळे जॉकीच्याच यूज करते. आणि मी ज्या योगा पॅन्ट वगैरे असतात ह्यासुद्धा जॉकीच्या वापरते. वर्षभर काही होत नाही, इतक्या सुंदर राहतात. स्ट्रेचेबल, जसं फिटिंग आहे ना तशी फिटिंग फाटेपर्यंत फिटिंग राहते. आणि फाटेपर्यंत शक्यतो घालतच कोण, जरा डल झाली की मी तर माझी ब्लॅक कलरची होती, जरा डल झाली मग मी नंतर टाकून दिली, परंतु डल होईपर्यंत सुद्धा त्याची फिटिंग जशीच्या तशी राहते ना की ती दुसऱ्या बघा आता आपण बाहेरून दुसऱ्या कुठल्या पण कंपनीच्या घ्या, त्या कशा होतात, थोडे दिवस फिटमध्ये राहतात, नंतर कुठंतरी लूज होतात, कुठंतरी काहीतरी होतं, मग ते असं होतं, मग त्या आवडत नाही आहेत मला. तर जॉकीच्या जे आहेत, तुम्हाला जर जॉकीचे इनर ब्रा घ्यायचे असतील किंवा जॉकीचे योगा पॅन्ट वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही जॉकीच्याच घ्या, कारण खूप छान कपडा असतो आणि खूप क्वालिटी पण छान असते. प्राईस जास्ती असते सगळ्यापेक्षा, परंतु तेवढीच ते चांगले पण निघतात, कारण हे मी वापरते त्याच्यामुळं मला माहिती आहे चांगल्या पद्धतीनं. मी वापरून वापरून इतका कंटाळा येतो मला की कधी कधी मी ना जास्त हे होण्याच्या पहिलंच टाकून देते. इतका कंटाळीपर्यंत वापरलं तरीसुद्धा त्या कुठंही काही होत नाही. आणि थोड्या कॉस्टली असतात, परंतु क्वालिटी छान असते आणि कपडा पण छान असतो. आणि योगा पॅन्ट शक्यतो कॉटनमध्ये येतात, खूप सुंदर कपडा, खूप फिटिंग मस्त बसते, मला खूप आवडतं. आणि मी तुम्हाला नक्कीच दाखवेल पुढच्या वेळी, कारण आत्ताच्या जे आहेत ते मी यूज करते आणि यूज केलेले कपडे मी नाही दाखवणार तुम्हाला, परंतु मी नेक्स्ट टाईम जेव्हा न्यू घेईल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की कशी कपडा क्वालिटी आणि कसं असतं ते. तर साईजवरती अवलंबून असतं, तुम्ही साईज तुम्हाला जशी हवी तशी, म्हणजे जी तुमची साईज आहे मीडियम, लार्ज, एक्सल वगैरे अशी साईज असते. माझी तर शक्यतो मीडियम तर होती आधी, आता मीडियममधून माझी म्हणजे एल वगैरे आता येतात मला, एक्सेल होती माझी, सॉरी, ह्याची टी शर्टची. तर आता मी एल आणलेली आहे, तर एल साईज मला ओके बसते. म्हणजे वेट कमी झाला आहे माझा, वेट कमी होतो आहे, त्यामुळे मला एकदम व्यवस्थित कपडे बसत आहेत एल साईज. आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की हे कितीला बसले, तर हे 399, 399ला टी शर्ट बसलेत बरं का आहेत. सॉरी, जॉकीचे नाही, झुडिओ. काय यार, झुडिओचे हे जे टी शर्ट आहेत ना, काही ठिकाणी दुसरे पण होते बरं का, तुम्ही म्हणसान परत, परंतु हे 200-300 वाले टी शर्ट आहेत, 300वाले आहेत टी शर्ट आणि 200वाले पण होते टी शर्ट, परंतु ते लगेच डल होतात आणि मला लगेच डल झाले की मला घालावेसे वाटत नाहीत कपडे, म्हणून मी शक्यतो चांगल्या प्राईस जास्ती का असेना पण क्वालिटी बघून आणते. तर तिथं झुडिओमध्ये सगळ्यात स्वस्त भेटतं, परंतु क्वालिटीवर अवलंबून असतं की क्वालिटी कशी आहे. आणि झुडिओला तुम्हाला जर जायचं असेल तर नक्कीच एक वेळा झुडिओला जा तुम्ही. झुडिओला खूप छान फॅन्सी कपडे भेटतात आणि झुडिओमधून बऱ्याचपैकी फक्त लिपस्टिक वगैरे घेऊ नका, खूप घाणेरड्या पद्धतीच्या आहेत झुडिओमध्ये लिपस्टिक. मी काल हातावरती ट्राय केला होता ना काल, तर माझ्या इथं निघाले सुद्धा नव्हते ते. रात्री आल्यानंतर मी हँडवॉश केला तरी निघालं नाही, फेसवॉश चेहऱ्याला केला तरी निघालं नाही. शेवट सकाळी जेव्हा खूप सारे भांडे घासले, आज भांडे घासून मी गेले होते कारण बाई येणार नव्हती, कुठेतरी गेली आहे, आणि खूप सारे कामं केले. आत्ता आल्यावर कपडे वगैरे धुतले, त्यामुळे हे बघा, तर आत्ता कुठं जाऊन गेले ते माझं. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की तिथून लिपस्टिक वगैरे घेऊ नका, पण तुम्ही तिथून बाकीचे कपडे वगैरे घेऊ शकता. आणि तुम्हाला जर असं डेली घरात वापरण्यासाठीच जर टी शर्ट पाहिजे असतील तर 200पासून स्टार्ट होतात, 200पासून. आणि मी हे कसे, मला आता ऑफिसला गेल्यावर पण फक्त हा जो ओव्हर साईज आहे ना, हा मी घरात घालणार आहे आणि हे मी ऑफिसला गेल्यानंतर यूज करणार. तर ऑफिसला तुम्हाला माहिती आहे चांगलीच क्वालिटी पाहिजे असते आणि ऑफिसला माझ्याकडे सगळे ड्रेस चालतात, कुठलाही ड्रेस चालतो, त्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम येत नाही की असं नाही आहे की तिथं सक्ती केली जात नाही आहे की नाही कंपनीचंच घातलं पाहिजे असं काही. मुलांसाठी आहे, जेंट्स वगैरे हे सगळे कंपनीचे ड्रेस घालतात, पण आम्हाला ज्या मुली लेडीज आहेत त्यांना अलाउड आहे की तुम्ही म्हणजे दुसरे घरातले कुठलेही कपडे यूज करू शकता, कुर्त्या वगैरे सुद्धा. आणि मीही तसंच करत आहे, कधी जीन्स, कधी टी शर्ट, कधी शर्ट, कधी फॉर्मल, कधी कुर्ती, असं. शक्यतो साडीवरती कधीच नाही. पार्टी वगैरे असेल तर त्यावेळेला मग आम्ही साडी वगैरे घालून जातो, परंतु इतर वेळेला नाही. तर असं सगळं आहे. तर तुम्हाला जर झुडिओमधून घ्यायचे असतील कपडे तर 200 रुपये टी शर्ट आहेत, परंतु क्वालिटी थोडीशी हे असते, तर घरात वापरायला ठीक आहे, बरोबर की नाही. आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांना नक्कीच माहिती असेल की जे यूज करतात त्यांना नक्कीच माहिती असेल की झुडिओमध्ये क्वालिटी चांगली भेटते आणि क्वालिटीवर अवलंबून असतं प्राईजचं, एकच फिक्स प्राईज नसतो. तसंच जॉकीचं पण क्वालिटीवर अवलंबून असतं, पण फिक्स प्राईज असते, ते फिक्सच असते, तिथं वेगळे वेगळे असं काही नसतं. आणि छान आहेत, जे वापरतात त्यांना नक्कीच माहिती असेल जॉकी ब्रँड काय आहे, कारण मी तर वैयक्तिक वापरते. मी शक्यतो तुम्हाला सांगितलं ना, दुसरीकडून कुठून कपडे मी कधीही कपडे डीमार्टमधून घेत नाही, परंतु कधी कधी काही काही वेळेला जे ह्या लूज प्लाझो वगैरे असतात ना त्या, किंवा मला 3-4 भेटत नव्हती मेन म्हणजे. मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवली ती 3-4 आहे ना, ही 3-4 झुडिओमध्ये भेटत नाही आहे, ही रिलायन्समध्ये पण भेटत नाही आहे. काय झालं, रिलायन्सवाले पण ठेवायचे पण ते ठेवत नाही आहेत आता, सध्या भेटत नाही आहे. म्हणून मग मी काय केलं माहिती आहे का, की मला तिथं भेटली तर मी दोन्ही माझ्या जे आहेत 3-4 जे घरात यूज करायचे आहेत त्या मी तिथूनच डीमार्टमधून आणलेले आहेत. डीमार्टमध्ये बी काही कपडे छान भेटतात, काही नाही भेटत. त्यामुळे डीमार्टमधून शक्यतो मी डीमार्टमधून कपडे हा प्रकार आणतच नाही आहे. डीमार्ट फक्त किराणा, भांडे असं काही आणायचं असेल तर, नाहीतर बाकीचं कुठलेही मी डीमार्टमधून कपडे घेत नाही. कधीतरी घेते, जर क्वालिटी वाटली की बाबा हा क्वालिटी छान आहे आणि मला एखादी गोष्ट दुसरीकडे भेटत नाही ती डीमार्टला भेटली तर मी घेते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनची घंटी वाजवायला पण विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.